नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात PERFECT NEWS. Solapur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये कार्यक्रमात निवडणूक आयोगाने थोडासा बदल केला आहे. त्यानुसार 5 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुका या 7 फेब्रुवारी रोजी मतदान होईल आणि 7 फेब्रुवारी रोजी होणारा निकाल हा 9 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळं 2 दिवस उमेदवारांना प्रचारासाठी अवधी मिळाला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली अपघाती दुर्दैवी निधनानं 2 दिवस प्रचार यंत्रणा ठप्प झाली होती आणि अचानक आज निवडणूक निर्णय आयोगानं 2 दिवस निवडणूक लांबणीवर टाकली आहे. अर्थातच ही सगळी प्रक्रिया ही फक्त प्रचार यंत्रणेची असल्यामुळं यापूर्वी झालेल्या कार्यक्रमाप्रमाणेच सर्व उमेदवार आपापल्या तयारीला लागलेले आहेत. पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 8 गण आणि पंचायत समितीच्या 16 गणामध्ये ही निवडणूक होत आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया संपल्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 गटासाठी एकूण 46 उमेदवार आता रिंगणात उरले आहेत. तर पंचायत समितीच्या 16 गणासाठी 64 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. पंढरपूर तालुक्यामध्ये सुरू असलेल्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वाधिक उमेदवारांची संख्या टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये टाकळी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये असून त्या ठिकाणी 9 उमेदवार आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. तर जिल्हा परिषदेच्या भाळवणी गटातून केवळ 2 उमेदवार हे आपलं नशीब आजमावत आहेत. आजच्या परिस्थितीमध्ये पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या अभिजित पाटील यांचा NCP विरुद्ध भारतीय जनता पार्टी असाच संघर्ष आता अटळ झालेला आहे. या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांची युती होणार का अशी चर्चा पंढरपूर तालुक्यामध्ये सुरू होती, परंतु आजची परिस्थिती पाहता तरी ही युती कुठेही झाल्याचं दिसत नाही. दोन्ही ठिकाणी काही ठिकाणी भालके यांनी आपले उमेदवार स्वतंत्रपणे उभा केले आहेत, तर काही ठिकाणी पाटील यांनी आपले उमेदवार स्वतंत्र उभा केल्यामुळं ही युती आज तरी टळलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषदेच्या गटापैकी करकंब गटाची जर परिस्थिती बघितली तर करकंब गटामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र त्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीचे आदिनाथ देशमुख आणि NCPचे बाळासाहेब देशमुख या दोन चुलत बंधूमध्ये महत्त्वाची लढत होणार असल्याचं चित्र आज तरी दिसत आहे. करकंब पंचायत समितीमध्ये एकूण 6 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असले तरी भारतीय जनता पार्टीचे राहुल पुरवत आणि NCPच्या श्रद्धा शेळके तर शिवसेना उबाठा गटाचे धनाजी घाटोळे यांच्यामध्ये करकंब पंचायत समितीची लढत होण्याचं शक्यता आहे. उमरे पंचायत समिती गणामध्ये एकूण 4 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र माणिक माने भारतीय जनता पार्टी आणि शहाजी मुळे NCP या दोघांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. भोसे जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या मातोश्री प्रफुल्लता पाटील या भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात षण्मुखी कोरके यांनी NCPच्या माध्यमातून आव्हान निर्माण केलेलं आहे. या गटामधून एकूण 3 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. पंचायत समितीच्या भोसे गणामधून एकूण 2 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. या ठिकाणी सरळ सरळ लढत होत असून पूनम सिद्धेश्वर पवार या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, तर भाग्यश्री अण्णा भुसनर या NCPमधून आपलं नशीब आजमावत आहेत. गुरसाळे पंचायत समितीच्या गणामध्ये एक नवीन वैशिष्ट्यपूर्ण लढत या निवडणुकीत होत आहे. गुरसाळे पंचायत समितीच्या गणामध्ये एकूण 5 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं BJPचे उमेदवार म्हणून पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र पाटील हे आपलं नशीब आजमावत आहेत, तर NCPमधून महादेव जाधव पाटील हे आपलं नशीब आजमावत आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून रामभाऊ गायकवाड यांनी मोठं आव्हान या दोघांच्या समोर निर्माण केलेलं आहे. या गणाच्या निवडणुकीचं वैशिष्ट्यमध्ये या गणामध्ये समाविष्ट असलेल्या 6 गावापैकी फक्त गुरसाळे या एकाच गावातून 5 उमेदवार ही निवडणूक लढवत असल्यामुळं इतर 5 गावं ही उमेदवारीपासून बाजूला राहिलेली आहेत. सर्वच 5च्या 5 उमेदवार फक्त गुरसाळे या गावातील आहेत. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणता येईल. रोपळे जिल्हा परिषदेच्या गटामधून 6 एकूण उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये ताई वनसाळे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असून गीतांजली साळुंके या NCPच्या उमेदवार आपलं नशीब आजमावताना दिसून येत आहेत. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं सगळीकडेच बघितलं तर NCP विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशाच प्रकारची लढत होत असल्याचं चित्र पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. रोपळे जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती रोपळे गणामधून 4 उमेदवार आपलं नशीब आजमावत असून विजया भोसले या NCPकडून आपली निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्यासमोर उषा शेंडगे यांनी भारतीय जनता पार्टीमधून आव्हान निर्माण केलं आहे. सुस्ते पंचायत समिती गणामधून एकूण 6 उमेदवार निवडणूक लढवत असून त्यामध्ये NCPची जागा ही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला गेली असून त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती सायली गायकवाड या उमेदवारी लढवत आहेत, तर ज्योत्स्ना फरतडे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सुस्ते पंचायत समिती गणामधून आपलं नशीब आजमावत आहेत. गोपाळपूर जिल्हा परिषदेच्या गटाच्या निवडणुकीबाबत पंढरपूर तालुक्यामध्ये वेगळा ट्विस्ट निर्माण झालेला होता. ही निवडणूक बिनविरोध होणार की लढवली जाणार याविषयी माध्यमामधून खूप चर्चा झाली होती, पण अखेरच्या शेवटच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी या गटातून तब्बल 5 जण निवडणूक रिंगणात उभे असून त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दुर्गा गोपाळराव अंकुशराव या भारतीय जनता पार्टीमधून आपलं नशीब आजमावत आहेत, तर प्रियांका परांडे या शिवसेनेच्या उमेदवारांनी त्यांच्यासमोर आव्हान निर्माण केलेलं आहे. या गोपाळपूर गणामध्ये आपण जर बघितलं तर पुळूज पंचायत समितीच्या गणामध्ये ज्योती पांढरे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रेखा यादव या उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. एकूण पुळूज गटामध्ये 4 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. जिल्हा परिषदेच्या वाखरी जिल्हा परिषदेच्या गोपाळपूर गटामधून या ठिकाणी गोपाळपूर पंचायत समितीच्या जो गण आहे त्या ठिकाणी 6 उमेदवार या निवडणूक रिंगणात असून त्यापैकी प्रियंका पराडे या शिवसेनेच्या उमेदवार आहेत, ज्यांनी जिल्हा परिषदेसाठी देखील आपली उमेदवारी ठेवलेली आहे. तर रंजना अण्णासाहेब शिंदे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी त्यांच्यासमोर कडवं आव्हान निर्माण केलेलं आहे. या एकंदरीत गोपाळपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्याच उमेदवारांचा अर्ज असल्यामुळं त्या ठिकाणची लढत ही लक्षणीय होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात हायटेक ठरलेल्या वाखरी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये एकूण 8 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या 8 पैकी मोनिका समाधान काळे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, मयुरी बागल या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेच्या उबाठा गटाच्या अश्विनी कोळी आणि सुनीता संग्राम गायकवाड या पक्ष उमेदवार आहेत, तर मालन फाटे या शेतकरी संघटनेच्या उमेदवार या ठिकाणी राहणार आहेत. एकूण 8 उमेदवारापैकी या ठिकाणी प्रामुख्यानं 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये महत्त्वाचं मानले जातात. वाखरी पंचायत समितीच्या गणामध्ये एकूण 6 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यापैकी निखिलगिर गोसावी भारतीय जनता पार्टी आणि शिवाजी मदने NCP या दोघांमध्ये प्रमुख लढत होण्याची शक्यता आहे. याच गटातील पटवर्धन कुरोली पंचायत समिती गणामध्ये प्रियांका नाईक नवरे भारतीय जनता पार्टी आणि प्रमिला झांबरे NCP या दोन उमेदवारामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेचा टाकळी गणामध्ये सर्वाधिक 9 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. या निवडणुकीमध्ये नंदकुमार वाघमारे भारतीय जनता पार्टी आणि दीपक चंदन शिवे शिवसेना यांच्यामध्ये प्रमुख लढत होणार असल्याचं चित्र आज तरी जाणवत आहे. या निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या टाकळी गणामधून 7 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. त्यापैकी वंदना फाटे भारतीय जनता पार्टी आणि रोहिणी साठे, ज्या महेश साठे यांच्या पत्नी आहेत, त्या शिवसेनेकडून आपले नशीब आजमावत आहेत. तर खर्डी पंचायत समिती गणामधून डॉक्टर शुभम आगावणे हे भारतीय जनता पार्टी आणि शत्रुघ्न रणदिवे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपलं नशीब आजमावत आहेत. या गणामध्ये काँग्रेस पक्षाकडून बापू चंदन शिवे हे देखील उमेदवारी लढवत आहेत. काँग्रेस पक्षाच्या हाताचा पंजा या निवडणूक चिन्हावरती पंढरपूर तालुक्यामध्ये हे एकमेव उमेदवार असणार आहेत. या निवडणुकीकडं आपण जर एकंदरीत वातावरणामध्ये बघितलं तर पंढरपूर तालुक्यामध्ये लढत ही प्रामुख्याने NCP आणि भारतीय जनता पार्टी यामध्येच होणार असल्याचं चित्र आज तरी आपल्याला प्रामुख्यानं जाणवताना दिसून येत आहे. भाळवणीच्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण बघितलं तर दोनच उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि सरळ लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सुप्रिया गायकवाड यांचा भारतीय जनता पार्टीच्या जयश्री लोखंडे यांचा सामना NCPच्या सुप्रिया गायकवाड यांच्याबरोबर होणार असल्याचं चित्र आजच्या वातावरणामध्ये आपल्याला जाणवत आहे. जिल्हा पंचायत समितीच्या भाळवणी गणामधून एकूण दोनच उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, त्यामुळे या ठिकाणी देखील सरळ सरळ अशी थेट लढत होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये विजय शिंदे हे भारतीय जनता पार्टीकडून आपलं नशीब आजमावत आहेत, तर शिवसेनेच्या उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे हे मशाल हे शिवसेनेचं चिन्ह घेऊन या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत. पंचायत समितीच्या पळशी गणामध्ये देखील सरळ सरळ लढत होत असून दोन उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये रेखा चंदन शिवे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार राहणार आहेत, तर अक्काताई लोखंडे या NCPच्या उमेदवार या ठिकाणी राहणार आहेत. अशा प्रकारानं या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. जिल्हा परिषदेच्या कासेगाव गटामधून 5 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यापैकी भारतीय जनता पार्टीचे हरी गावंदरे यांची लढत ही तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह असलेल्या संजय वाघमारे यांच्याशी होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्या ठिकाणी NCPचा उमेदवार देण्यात आलेला नाही. तर कासेगाव पंचायत समिती गणामधून 4 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. त्यापैकी प्रमोद देशमुख हे NCPचे उमेदवार आहेत आणि त्यांची लढत प्रशांत देशमुख या अपक्ष उमेदवाराशी होणार आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार या निवडणूक रंगणात असणार नाहीत, परंतु प्रशांत देशमुख हे भारतीय जनता पार्टीच्याच पाठिंब्यावरती या ठिकाणी निवडणूक लढवणार असल्याचं चित्र सध्या तरी आज जाणवत आहे. सरकोली पंचायत समिती गणामध्ये एकूण 3 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. अर्चना कराळे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार त्या ठिकाणावरून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्यासमोर वर्षा भोसले या NCPच्या उमेदवारांनी आव्हान निर्माण केलेलं आहे. एकंदरीत सर्व परिस्थिती बघितली तर आज समोर असलेल्या उमेदवारांच्या लढतीला उद्यापासून प्रचाराला प्रचंड वेग येईल आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. 2 दिवस प्रचाराचा अवधी वाढवून मिळाल्यामुळं या निवडणुकीमध्ये शेवटपर्यंत कुठला उमेदवार प्रचारात आघाडी घेणार, त्या मतदारसंघातलं म्हणजेच त्या गटातील आणि गणातील वातावरण कसं राहणार आहे, या सगळ्या गोष्टी इत्थंभूतपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोच करणार आहोत. परंतु आत्तापर्यंत जरी तुम्ही आमचं परफेक्ट न्यूज हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या सगळ्या घडामोडी पाहण्यासाठी हे परफेक्ट न्यूजचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.